आई, आई, मामा आला. आम्ही की नाही मामाला घेऊन आलो.
मामा? कोण मामा? भाऊ? मला कोणी भाऊ नाही. जा म्हणाव त्याला.
अगं आई, असं काय करतेस? हाच आपला आनंद मामा.
मामा, इतक्या वर्षाने आठवण झाली होय आपल्या बहिणीची.
नाही, पण
नसता आलास तरी काही बिघडलं नसतं. इतकी वर्षे नाही का मी संसाराचा गाडा चालवला एकटीनं?
ताई, अगं इतके वर्ष मी परदेशात होतो, त्यामुळे मला इकडचं काहीच कळलं नाही. आणि आज आपल्या घरी आलो तर तू असं तोडून बोलणार आहेस मला?
नाही रे आनंद, नाही, चुकलं माझं. नशिबावरचा राग मी तुझ्यावर काढला.
नाही ताई, म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं.
जाऊ दे रे, पण तू का थांबलास? सांग ना तुझी गोष्ट, सांग.
जंगलात वाघसिंह होते का रे?
चिक्कार.
मग तुला भीती नाही वाटायची?
हा, त्यात काय व्हायचंय?
अरे मुकुंदा, लहान असताना कितीतरी वाघाची बछडी पकडून आणायचा तुमचा मामा.
हो का रे मामा?
हो ना, हो हो.
ए मामा, तुला जंगलात वाघ सिंह दिसले?
ओ दिसले ना, खूप वेळेला दिसले. हा, एकदा काय गंमत झाली.
काय झाली? काय झाली?
अरे गंमतच झाली. अरे मी असं जंगलात फिरायला गेलो होतो. हा, फिरायला गेलो होतो आणि एकाएकी
आई ग,
अशी लांबनं वाघाची डरकाळी ऐकू आली रे.
बापरे.
समोर बघतो तर काय, माझ्या समोर एक वाघ उभा होता. तो माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय, तो माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय. तेवढ्यात अशी दुसरी डरकाळी ऐकू आली. बघतोय तो काय, तिथे एक सिंह उभा होता. तो माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय, तो माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय, तो माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय.
मग तू काय केलंस मामा?
मग मग मला आला राग. मी त्या दोघांची मानगुट अशी पकडली आणि दोघांची डोकी.
अरे अरे, नको रे असल्या गोष्टी मुलांना सांगू. किती घाबरली बघ ती. झोपेत दचकून जागे होतात रे मग.
नाही ग आई, आम्ही घाबरलो नाही.
खरं
आई किती शूर आहे का मामा?
आहेस मुळे, वाघाच्या काकाला सुद्धा घाबरत नाही माझा आनंद. होय ना रे?
हो ना. अरे वाघाला काय व्हायचंय, त्यात वाघ असतो.
नाही, आता मुदत मिळणार नाही.
पण सावकार, तुम्ही माझी परिस्थिती जाणता आहात
म्हणून तर इतके वर्ष थांबलो, आता थांबता येणार नाही. या महिन्याअखेर जर पैसे मिळाले नाही तर आम्हाला जमिनीचा तुकडा ताब्यात घ्यावा लागेल.
नको नको सावकार, असं नका करू. आणखीन थोडे दिवस थांबा. माझा भाऊ नुकताच आला इथं, काहीतरी करून.
वेणू, मुकुंदा, अरे शाळेत जायचं ना?
आनंद, आनंद आलास? आनंद, सावकार, हा माझा भाऊ आनंद. आणि आनंदा, हे आपल्या गावचे सावकार बरं का, फार मोठे सावकार आहेत.
नमस्कार.
नमस्कार. काय काम होतं आपलं?
सांगतो, तुमच्या बहिणीच्या नवऱ्याने जमिनीचा तुकडा गहाण ठेवून आमच्याकडून पैसे घेतले, त्याची मुदत या महिन्याअखेर संपणार आहे. जर पैसे मिळाले नाही तर जमिनीचा तुकडा ताब्यात घ्यावा लागेल.
काय? नाही, तुम्हाला असलं काही एक करता येणार नाही. नवीन कायदा निघालाय, माहित नाही वाटतं तुम्हाला?
कायद्याची भाषा सोडा, इथं आम्ही करू तो कायदा. अर्ध गाव आमच्या ताब्यात आहे. पुन्हा जर कायद्याची भाषा बोललात तर ध्यानात ठेवा, येतो आम्ही. पुन्हा येऊ तर जमिनीचा तुकडा ताब्यात घ्यायलाच येऊ.
ताई, असं वाटतं की
आता काही वाटलं तरी त्याचा काही उपयोग नाही. अरे गावातले सारे गुंड त्याच्या ताब्यात आहेत,
म्हणून काय झालं? आपण पोलिसांकडे तक्रार करू.
त्याचाही काही उपयोग नाही. आपलंच नशीब म्हणायचं आणि गप्प बसायचं.
नाही, हे बघ, बर मला सांग, वेणू आणि मुकुंदा काय करतायत? त्यांची शाळेत जायची वेळ नाही का झाली?
ती आहेत की आत.
मुकुंदा, हे जेवण आपल्या चौघांना पुरणार नाही आणि आपल्या घरात तर काही शिल्लक नाही. मग आपण हे जेवण आई आणि मामा करता ठेवूया.
हो, पण आपल्याला
अरे वेणू, मुकुंदा, शाळेची वेळ झाली बाळानो, जेवलात की नाही?
हो, हे काय जेवायलाच बसलोय.
हो ताई, तू आणखीन अर्धी भाकरी घे ना.
नको, पोट भरलं माझं. तू थोडा भात घे ना.
नको, झोप येईल.
अरे पण मग डब्यातून घेऊन जा की थोडासा.
नको, हेच जास्त झालंय मला.
पानात टाकतोस काय? खाऊन घे सगळं, अन्नाचा अपमान करू नको.
काही टाकत नाही झालं.
<laughs> गरज लागली म्हणजे सावकार दिसतो, तेव्हा सरकार दिसत नाही. काय <laughs> मला कायदा शिकव.
घ्या <laughs> घ्या, मोजून घ्या.
आई, आई, जादू झाली.
काय रे, कसली?
अगं सकाळी घरात काही शिल्लक नव्हतं आणि आता सगळं सामान भरलंय.
हा, अरे विठ्ठलाने नाही का महाराचं रूप घेऊन दामाजीची नड भागवली, तोच विठ्ठल मामाच्या रूपानं आपल्या घरात आलाय.
काय जादू झाली की नाही? चला पळा पळा पळा. ताई काय बोलतेस तू हे? अगं मी एक दुबळा माणूस आहे आणि हे बघ मला देव पण देऊ नकोस. अगं मी हे आपल्या माणसांसाठी करतोय का कुणा परक्यासाठी करतोय?
तसं नव्हे रे, पण हे तू किती दिवस करणार आहेस?
हे बघ ताई, तो विचार तू करायचा नाहीस, मी करायचा आहे. सगळं काही ठीक होईल, कशाला उगीच काळजी करतेस?
मावशी, ए
बापरे, अरे बापरे बापरे, ही वेडी इथे पण आली. आता मेलो मी.
मला वाटलं मावशीनं तांदळाचं पोत बीत आणून टाकले मधी.
अगं अगं राधा, हे काय बोलतेस? माझा भाऊ आहे तो, आनंद.
नमस्कार व मावशीच भाव.
हे ताई, अगं वेडीला घरात कशाला येऊ देतेस?
हा, चुप रे, ती कुठली वेडी? चांगल्या शहाण्याला वेडी बनवील.
मग तो शिरप्या का कोण, त्यांनी मला सांगितलं ही फार कामात नाही गेलेली केस आहे म्हणून.
हा,
मड गेलं त्या शिरप्याच. मावशी, घरात जरा अडचण होती ना म्हणून येत आलं नाही.
असू दे ग, मुलाने केलाय स्वयंपाक.
अच्छा, म्हणजे ही आपल्याकडे स्वयंपाकाला ठेवली तर? हा, मग सकाळी यायला काय झालं होतं?
अरे
हा नाही ताई, तू काही बोल नकोस.
अरे माझा, अरे पण
पगार नाही का घेत? पगार नाही घेत? हा, तो अंगावर आली बघ.
ऐ, तुला ठेवीन स्वयंपाकाला माझ्या घरी.
हा बघ कशी वेड्यासारखी बोलते.
हा.
अरे
अरे ती स्वयंपाकाची बाई नाही, घरची चांगली आहे.
मग
बिचारी केवळ मला मदत म्हणून येते.
असं आ आ सॉरी, हा सॉरी सॉरी.
काय सवारी?
हा
अय मावशीचा भाऊ, मला काय टांगेवाली समजला शोलेतली सवारी म्हणाया?
अरे अरे पण का म्हणता दोघं पण?
अहो सॉरी म्हणजे मी चुकलो, मला माफ करा. काय
गप रे.
हे बघ मावशी, मी फक्त 3 माणसाचं जेवण करेन. हा, पण चौथ्या माणसाचं जेवण करायचं असेल तर खरोखरच पगार घेईल. हा.
मॅड.